चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया रायगड युनिटच्या वतीने दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ नुकताच गुरुपौर्णिमेच्या औचित्याने संपन्न झाला. या कार्यक्रमात भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वैकुंठ पाटील यांनी संस्थेच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत सीएफआय संस्था ही पेण तालुक्यासाठी वरदान ठरत आहे, असे गौरवोद्गार काढले. एकशे एकतीस गावांमध्ये सक्रिय असलेल्या सीएफआयने शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले असून संस्थेच्या प्रयत्नांमुळे आज अनेक प्रतिपालित विद्यार्थी इंजिनियर्स, डॉक्टर, पदवीधर बनून आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचा विकास करत आहेत. दरवर्षी पाच हजारांहून अधिक गरीब, गरजू आणि अनाथ मुलांच्या शिक्षणाचा भार ही संस्था घेते. डॉक्टर किशोर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा समाज प्रबोधन व विकास कार्यक्रमही कार्यरत आहे. याच प्रयत्नांचा परिपाक म्हणजे दहावी व बारावीतील एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी उत्तम गुण मिळवून यश संपादन केले. गौरव समारंभात कुमारी जान्हवी रत्नाकर थळे हिने दहावीत एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण प्राप्त करून आणि कुमारी वेदिका दत्तात्रय मोकल हिने बारावी सायन्समध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. कार्यक्रमात गटशिक्षण अधिकारी अरुणा मोरे, सीएफआयच्या पदाधिकारी, कर्मचारी तसेच पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. सत्कारामध्ये पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. संस्थेने शैक्षणिक मदतीचे आश्वासन देत वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करण्यात येईल असे जाहीर केले. पालकांनी संस्थेकडून मिळालेल्या मदतीमुळेच आपल्या मुलांना यश मिळाले असे समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीता म्हात्रे यांनी केले.
आपल्यासाठी खूप महत्वाचा असा दिवस आहे. आज आपण जी मेहनत केली आहे ती मेहनत सार्थकी लागली, म्हणूनच आपला आपल्याला या ठिकाणी आज पारितोषिक वितरण समारंभामध्ये सामील होता येते. खरंच मी आज खूप स्वतःला भाग्यवान समजतो की सी एफ आयच्या माध्यमातून हा जो काही कार्यक्रम आयोजित केलाय त्या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं. खरं म्हटलं तर मॅडम, आपण पाहतो की विद्यार्थी जे आहेत ते खूप मेहनत करतात आणि मेहनत करत असताना सगळ्यांना माहित असतं की आपण आज जी काय मेहनत करतोय ती मेहनत काय करतोय, कशासाठी करतोय. परंतु मला निश्चितपणे माहित आहे की ही जी काय मेहनत आहे ही मेहनत भविष्यातील आपल्या काही वाटचाल आहे त्या वाटचालीसाठी अत्यंत उपयोगाची असते आणि ती उपयोगी पडते, म्हणूनच आपली ही मेहनत सार्थकी लागते. खरं म्हटलं तर आपण पाहतोय की गव्हर्नमेंटच्या माध्यमातून अनेक स्कीम्स असतात, अनेक योजना असतात ज्या अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतात. परंतु मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या पेण तालुक्यामध्ये खरंच या सी एफ आयच्या माध्यमातून अत्यंत तळागाळातल्या आणि शेवटच्या माणसापर्यंत योजना पोहोचण्याचं काम करते. मी सातत्याने या ठिकाणी डॉक्टरांना फोन करत असतो, सातत्याने मदतीचा ओघ चालू असतो. आज आपण पाहतोय की डॉक्टर आणि मॅडम आपल्या सगळ्यांच्या सर्व मंडळींच्यामुळे ही जी काही संस्था आहे अत्यंत उभारलेला संस्था आली आहे. आज संस्थेचं जे काही सभागृह आहे, जे काही वास्तू आहे ती पाहून मनाला समाधान वाटते की अत्यंत चांगल्या दिशेने ही संस्था चाललेली आहे. मला माहित आहे की काम करत असताना शहरी भागामध्ये शिक्षणाचा तेवढा अभाव जाणवत नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये आणि आज आदिवासी वाड्यांवर जो जो काही शिक्षणाचा प्रश्न आहे तो खूप मोठा जटिल असा प्रश्न आहे. त्या ठिकाणी ज्या वेळेला शासन सुद्धा आपल्या योजना, आपल्या स्कीम पोहोचू शकत नाही, अशा ठिकाणी सीएफआय जाते आणि त्यांच्या योजना आणि त्यांच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला घडवण्याचं काम करते. त्या ठिकाणी जी काही मंडळी असते त्या मंडळींना खूप त्रास सहन करावा लागतो. आज मी पाहतो की वाड्यांवरती रस्ते नाहीयेत, वाड्यांवरती पाण्याच्या योजना नाहीयेत, वाड्यांवरती कुठल्याही सोयी सुविधा नाहीयेत, परंतु सीएफआय ची मदत लागते. खरंच पेण तालुक्याला लाभलेला सीएफआयचं एक वरदान आहे आणि त्या वरदानाच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं आज या ठिकाणी काम होते.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.